इंग्लिश वाचन कठीण जाण्याचं मुख्य कारण म्हणजे स्वरांचे विविध आवाज. मित्रांनो, या व्हिडिओचे दोन भाग आहेत. पहिल्या भागात आपण टेक्निक शिकणार आहोत आणि दुसऱ्या भागात शिक्षकांनी ही टेक्निक वर्गात कशी वापरली ते बघणार आहोत. चला तर बघूया पहिला भाग म्हणजेच technique. Words ending with E. आता या तीन शब्दात दोन गोष्टी सारख्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तीनही शब्द ई ने संपतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तीनही शब्दात ई अगोदर येणारा वॉवेल आहे ए. मित्रांनो, ई ने संपणारे शब्द वाचण्याची पद्धत म्हणजेच टेक्निक थोडी वेगळी आहे आणि आपण ती टेक्निक या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. पुन्हा एकदा पहिला शब्द बघूया, LATE. आता याला जर आपण आपल्या जुन्या पद्धतीने वाचलं तर त्याचा उच्चार होईल लॅ टे, पण तो उच्चार चुकीचा होणार कारण याचा उच्चार होतो लेट. आपण कधी असं म्हणतो का की अरे मला लॅटे झालं? तर बिलकुल नाही. अशा शब्दांना वाचण्याची पद्धत दोन टप्प्यात मांडली आहे. पहिला टप्पा म्हणजे शेवटचा ईचा आवाज म्हणायचा नाही आणि उरलं काय तर LAT. आता दुसरा टप्पा म्हणजे ईच्या आधी येणाऱ्या वॉवेलचं आवाज न घेता नाव घ्यायचं. आता LATE मध्ये ए चा आवाज आहे ॲ, पण ए चं नाव आहे ए, म्हणून आपण उच्चार करताना LATE ला आपण L चा ल, ए चा ए, टी चा ट, म्हणजेच लेट. मित्रांनो, ई ने संपणाऱ्या शब्दांना वाचण्यासाठी दोन टप्पे असतात. पहिला टप्पा म्हणजे ई चा आवाज घ्यायचा नाही आणि दुसरा टप्पा म्हणजे एचं नाव म्हणायचं, आवाज नाही घ्यायचा. आणि म्हणून LATE ला आपण लॅटे न म्हणता लेट असं म्हणतो. आणखीन एक शब्द बघूया, CAKE. आपण हा शब्द दोन टप्प्यात वाचणार आहोत. पहिला टप्पा ई ला विसरून जायचं आणि दुसरा टप्पा एचं आवाज न घेता त्याचं नाव घ्यायचं. एचा आवाज होतो ॲ, पण त्याचं नाव होतं ए, म्हणून CAKE चा उच्चार होतो क ए क, केक.
Words ending with E and I. E ने संपणाऱ्या चार अक्षरी शब्द वाचण्याची टेक्निक दोन टप्प्यामध्ये मोडली आहे. पहिला टप्पा ईला विसरून जायचं आणि दुसरा टप्पा त्याच्या आधी येणाऱ्या वॉवेलचं नाव घ्यायचं. तीच टेक्निक आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा वापरणार आहोत. शब्द बघा, TIME. E ने संपणारा शब्द आहे म्हणून याला आपण दोन टप्प्यात वाचणार आहोत. पहिला टप्पा ईला विसरून जायचं आणि दुसरा टप्पा आयचं आवाज न घेता आयचं नाव घ्यायचं. म्हणून TIME चा उच्चार होईल टीचा आवाज ट, आयचं नाव आय आणि एमचा आवाज म. म्हणून TIME चा उच्चार होईल टाइम. पुढचा शब्द बघूया, BIKE. आता हा शब्द कदाचित तुम्हाला माहिती असेल. आपण BIKE ला BKK न म्हणता बाईक असं म्हणतो. का ते? कारण हा ई ने संपणारा शब्द आहे. म्हणून पहिला टप्पा ईला विसरून जायचं आणि आयचं नाव घ्यायचं. म्हणून BIKE ला आपण BK न म्हणता बाईक असं म्हणतो. शब्द बघूया, BORE. टेक्निकप्रमाणे हा शब्द कसा वाचू? तर दोन टप्पे. पहिला टप्पा ई ने संपत असल्यामुळे ईला विसरून जायचं आणि दुसरा टप्पा त्याच्या आधी येणारा वॉवेल म्हणजेच ओ चा आवाज न म्हणता त्याचं नाव घ्यायचं. म्हणजेच ऑ न म्हणता त्याचं नाव म्हणजे ओ असं म्हणायचं. म्हणून BORE चा उच्चार बॉरे न होता ब ओ र बोर असा होतो. पुढचा शब्द बघूया, TONE. पुन्हा दोन टप्पे. ई ने संपत असल्यामुळे ईला विसरून जायचं आणि त्याच्या आधीच्या येणाऱ्या वॉवेलचं नाव घ्यायचं. म्हणून TONE चा उच्चार टोने न होता टोन असा होणार. TUBE. E शेवटी असल्यामुळे आपण ईचा आवाज घेणार नाही आहोत. उरलं काय तर TUB. आता यू हा वॉवेल आहे. आता यूचं आपण आवाज न घेता त्याचं नाव म्हणणार आहोत आणि म्हणून TUBE चा उच्चार होईल ट यू ब, ट्यूब. पुढचा शब्द बघूया, MUTE. मित्रांनो, टेक्निक तीच आहे. ई एंडिंग असल्यामुळे ईचा आवाज आपण विसरून जायचा आहे आणि यूचं नाव घ्यायचं आहे. म्हणून MUTE चा उच्चार होतो म यू ट, म्यूट.
महाराष्ट्र होतो इंग्लिश साक्षर, तुम्ही मागे राहू नका. लीप फॉरवर्ड विकसित टेक्निकचा वापर करून तुमचा वर्ग इंग्लिश साक्षर करा.